होळी सणासाठी क्रुझर गाडीमध्ये विनापरवाना देशी दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्याच्या ताब्यातून सहा लाख एकसष्ट हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्यानंतर त्यावरून श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी एक पथक तयार करून अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने जालना शहरात पेट्रोलिंग करीत असताना पथकास गुप्त माहिती मिळाली की इसम नामे शेख लतीफ शेख कासिम, वय पन्नास वर्ष, राहणार तटुपुरा, जुना जालना हा त्याचे क्रुझर गाडी क्रमांक एम एच एकवीस ए एक्स शून्य नऊ चौसष्ट यामध्ये देशी दारू भिंगरी संत्रा लेबल असलेल्या एकशे ऐंशी एम एलच्या अठ्ठेचाळीस बॉक्स, एका बॉक्समध्ये अठ्ठेचाळीस बाटल्या असे एकूण दोन हजार तीनशे चार सीलबंद बाटल्या किमती सहा लाख एकसष्ट हजार दोनशे ऐंशी रुपयाच्या इसम नामे शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान, राहणार घनसावंगी, जालना, जिल्हा जालना यांचे सांगणेवरून होळी सणानिमित्त चोरटी विक्री करून वाहतूक करीत असताना मिळून आला. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणा तालुका जालना येथे गुन्हे दाखल करण्यात आले. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना, श्री योगेश उबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडेप, इर्शाद पटेल, संतोष श्रीवास, उमेश काळे सर्वने स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली की अ, शेख लतीफ शेख कासिम वय पन्नास वर्ष, अ, राहणार तट्टपुरा, जुना जालना हा त्याच्यासोबत असलेल्या क्रुझर क्रमांक एम एच एकवीस ए एक्स झिरो नऊशे चौसष्ट या गाडीमधून अ, अवैधरित्या देशी दारूची वा वाहतूक करीत आहे अशी माहिती मिळाल्यावरून सदरील गाडी अ, सदरील गाडी अ, पथकाने ताब्यात घेतली व त्यास विचार अ, गाडीची अ, गाडी चेक केली असता गाडीमध्ये प्रत्येकी अठ्ठेचाळीस अ, दारूचे बाटल्या असलेले असे एकूण अठ्ठेचाळीस बॉक्स सदर गाडीमध्ये मिळून आले. ते की दोन हजार तीनशे चार सीलबंद बाटल्या ज्यामध्ये होत्या त्याची आणि क्रुझर गाडीची अशी एकूण किंमत अ, सहा सहा लाख एकसष्ट हजार दोनशे ऐंशी अशी असून आरोपी शेख लतीफ शेख कासिम यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरील दारू ही अ, शेख इरफान शेख बबलू राहणार घनसावंगी याच्या सांगण्यावरून तो होळी सणाकरिता वाहतूक करीत असल्याचे त्याने सांगितले. त्यावरून नमूद दोन आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील कारवाई अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, आयु- अ, Ajay Kumar Bansal sir, upper police अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.